शिरूर लोकसभा मतदारसंघात ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे नेते अतुल देशमुख यांनी खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील आणि भाजपच्या ध्येयधोरणांवर नाराजी व्यक्त करत भाजपला रामराम ठोकलाय. शिरूर लोकसभा निवडणुकीत खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करणं म्हणजे यश मिळाले तर माझे आणि अपयश आलं की अतुल देशमुख यांचे, अशी भूमिका असल्याने भाजपाकडून लोकसभा निवडणुकीचा समन्वय झाला नाही. त्यातच दिलीप मोहिते पाटील यांच्याशी असलेल्या संघर्षामध्ये काम करणं शक्य नाही म्हणून आज राजीनामा दिलाय. पुढच्या काळात आम्हाला न्यायिक मार्ग मिळेल त्या पक्षात प्रवेश करू, अशी माहिती अतुल देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
1.5 ते 2 तासामध्ये निर्णय ठरला की आपल्याला सगळ्यांना संवाद आणि त्या कारणास्तव आपल्या सगळ्यांना निरोप पाठवायचं काम केलं. गेले 7-8 महिने भारतीय जनता पक्षाच्या कामामधनं कमी कमी होत असताना पक्षाने काहीतरी दखल घेतली पाहिजे यासाठी वेळोवेळी झालेल्या बैठकांमध्ये मी माझे स्पष्टवक्ती स्वभावाप्रमाणे माझी भूमिका त्या ठिकाणी मी मांडली आणि त्याच्यातून हा सव्वा महिना देखील पूर्णपणे वाट पाहण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं. मागच्या विधानसभेला निवडणूक लढण्याची संधी त्या ठिकाणी आली. 7 वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि राजगुरुनगर नगरपालिका नव्याने लढायचं ठरलं. मला वाटतं संयुक्तरित्या नगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी फेस केल्या. आपण कोणाची पिळवणूक करत नाही, कोणावर खोटे गुन्हे दाखल करणे, कोणाला त्रास देणे या वृत्तीमध्ये नाही करतोय. आणि असा खरा आणि सच्चा माणूस आपल्या खेड तालुक्यात आपल्याबरोबर असावा, आपला मित्र असावा आणि त्याच्या माध्यमातून खेड तालुक्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देता येईल अशा पद्धतीचं काम करायचं. त्या माझ्या प्रत्येक सवंगड्यांनी माझ्याबरोबर राहावं आणि ज्यांना वाटत असेल की अतुल देशमुखचा अजेंडा चुकीचा आहे, मला कोणी विचारायला गेलो की चुकलं काय, चूक पण सांगायला तयार नाही. मनुष्य प्राणी चुकू शकतो.
अरे रावीने कधी कोणाला बोललोय का? कुठल्या नेत्यावर अरे रावीने धावलोय का? असंही झालेलं नाही. आणि तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष एकमेव वाढवण्यासाठीच काम करतोय. सकाळी 6-7ला उठतोय, रात्री 12-1ला घरी येतोय. एवढं काम करून देखील जर पक्षाच्या लोकांना आपल्याला साधं विचारण्याची भावना होत नसेल, 2.5 वर्षात आपल्याशी संवाद साधला जात नसेल, तर समोरची लोक जर आपल्याला चांगल्या अपॉर्च्युनिटी देण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण आणि तालुक्यामध्ये 200 175 फूट त्या ठिकाणी बांधलेला कार्यकर्ता आहे, 100 फूटचा विषय आहे.
अतुल भाऊ प्रेम करून तास दीड तासात या ठिकाणी आलेले सर्व अतुल भाऊ प्रेमी यांचं मी प्रथमतः सर्वांचा आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी माझ्या मनातली भावना फक्त सांगतो, अतुल देशमुख काल होते, आज आहे, उद्या आहे. अतुल देशमुख हाच आपला पक्ष. आता हात वर करून एकदा सांगा. आणि उद्याचा निर्णय भाऊ घेत असताना ज्या पक्षाची भूमिका आपल्याला घ्यायची त्यांनी आपल्याला विधानसभा दिली पाहिजे, हीच ह्याच हिशोबाने भूमिका घ्या, हे सांगायसाठी मी या ठिकाणी आलोय.
एवढ्या गडबडीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो निर्णय केला तो सांगायचा राहिला की आज आपण खेड तालुका विधानसभा प्रमुख जो पद आहे, पक्ष सदस्य जे पद आहे, त्याचा आपण आज राजीनामा देतो. मी सचिवकडे सही करून ठेवतो तो राजीनामा आणि तो राजीनामा सचिवराव तिकडे पक्ष कार्यालयाला पोस्ट करतो जिल्हाध्यक्षांच्या, त्याची पोस्ट देखील घेते. कारण उद्या जाऊन परत पक्षीय राजकारण बातम्यांसाठी याची अकालपट्टी त्याची अकालपट्टी असं काही नाही, आम्हीच तुम्हाला सोडतोय. त्यामुळं आपण आपला निर्णय घेतलाय. बाळासाहेबांनी जो निर्णय
काय सांगाल, तुम्ही भाजपमध्ये नाराज आहात, त्यामुळे पक्षाला रामराम करतात, काय कारण आहेत आणि कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहात?
प्रवेशाचा अजून निश्चित नाही. गेल्या अनेक वर्ष माझा संघर्ष तालुक्याचे आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्याबरोबर चालू आहे आणि तो संपूर्ण तालुक्याला, जनतेला, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आज 2-2 गुन्हे, 3-3 गुन्हे माझ्यावरती खोटे होऊन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जेलला जावं लागलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे. बरं, काम केल्यानंतर जर त्या ठिकाणी यश आलं तर ते माझ्यामुळं आलं आणि अपयश आलं तर ह्या लोकांनी काम नाही केलं म्हणून अपयशाचं खापर आमच्या माथ्यावर फोडायचं. आणि या कारणामुळं देखील मी आजचा निर्णय घ्यायला या ठिकाणी घेतला आहे. दुसरी गोष्ट, जिल्हा भारतीय जनता पक्षाकडनं समन्वयाची अपेक्षा असताना गेल्या 1.25-1.5-2 महिन्यामध्ये किंबहुना 7 महिन्यामध्ये शिंदे गटाचा आमचा समन्वय चांगल्या पद्धतीने करून दिला नाही. त्या ठिकाणी आता यांना पक्षात घेतले, करोडोचा निधी तिन्ही नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी DPTCतून करोडोचा निधी आणि राज्याच्या बजेट प्लेटमध्ये देखील करोडोचा निधी दिला आहे आणि या ठिकाणचा एकतर्फी निर्णय झाल्यासारखं दिसतंय. त्यामुळं आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माझ्या समर्थक आणि कार्यकर्त्यांना मी माझी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली आणि आम्ही आता निर्णय केला. मी पक्षाचा राजीनामा त्या ठिकाणी दिला, माझ्याकडे विधानसभा प्रमुख म्हणून पद आहे त्याचा देखील राजीनामा दिला आहे आणि भारतीय जनता पक्षाचं यापुढं काम करायचं नाही असं ठरलं आहे.
महायुतीकडनं शिवाजी आढळराव पाटील यांना उमेदवारी दिली म्हणून तुम्ही नाराज आहात का?
ते माझे नाराजीचं कारणच मी आपल्याला सांगितलं आहे की ज्यांच्याबरोबर आमच्या ग्रामपंचायतचा संघर्ष आहे, सोसायटीचा संघर्ष आहे, व्यक्तिगत आपल्या सगळ्यांना माहिती की माझ्यावरती खोटे गुन्हे किती दाखल झाले आणि त्या संघर्ष करून आज त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे.
पण त्यांचं नाव काय, कोणाशी संघर्ष होता?
आमदार दिलीप मोहिते पाटील.
ओके, आता पुढची धोरणं कसं, कुठल्या पक्षात प्रवेश करणार?
आमचा जो गट आहे खेड तालुक्यातला, या गटाला जो पक्ष सन्मानाने सामावून घेईल आणि त्या ठिकाणी आमच्या गटातल्या लोकांना ज्या भविष्यातल्या अपेक्षा राजकीय जीवनातल्या आहेत त्याला न्यायिक मार्ग ज्या ठिकाणी मिळेल अशा पक्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाणार.
शरद पवार यांच्या तरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार तुम्ही?
आज शरद पवार साहेबांच्या देखील पक्षाकडनं जर ऑफर आली तर त्याचा देखील आम्ही सन्मानाने विचार करू. उद्धव साहेबांच्या पक्षाकडनं ऑफर आली तरी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद करू आणि स्थानिक कार्यकर्ते जे त्यांच्याकडे आहेत त्यांची गळचेपी होणार नाही याचं देखील त्या ठिकाणी भान घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रवेश करू.